नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
उदगावात बनावट नोटा तयार करणाऱ्यांवर पोलिसांनी छापा टाकून तिघांना अटक. जयसिंगपूर पोलिसांनी उदगाव परिसरात छापा टाकून बनावट नोटा तयार करणाऱ्या तिघांना ताब्यात घेऊन मोठी कारवाई केली आहे. बनावट चलनी नोटा तसेच नोटा तयार करण्यासाठी लागणारं एकूण साहित्य असा एकूण अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांचा ब- मा- माल पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी पोलीस हवालदार प्रकाश नारायण हंकारे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुरुवार दिनांक तीस ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजता गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ताब्यात घेण्यात आलेल्यांची नावं अशी आहेत: साहिल रफिक मुलानी, वय सव्वीस, राहणार उदगाव, तालुका शिरोळ; ओंकार बाबूराव पवार, राहणार इचलकरंजी, सध्या दानोळी आणि रमेश संतराम पाटील, वय एकोणतीस, राहणार जुना चंदूर रोड, इचलकरंजी अशी आहेत. पोलिसांनी उदगाव येथील गट नंबर एकशे पंचेचाळीसमधील गोठ्यात आणि इचलकरंजी येथील बर्गेमळा परिसरात छापा टाकून शंभर रुपयाच्या हुबेहूब दिसणाऱ्या बनावट नोटा एकूण सहाशे चौऱ्याऐंशी तसेच नोटा तयार करण्यासाठी वापरले जाणारे प्रिंटर, प्लास्टिक स्केल, कटर, कागद इत्यादी साहित्य जप्त केलं. या कारवाईत अडुसष्ट हजार रुपये किमतीच्या बनावट नोटा आणि एकोणीस हजार सहाशे रुपयांचं साहित्य असा एकूण अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. आरोपी हे बनावट चलन तयार करून बाजारात खपवण्याच्या तयारीत असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक माने करत आहेत.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagarinews channel.